खरा सर्व धर्म समभाव हा श्रीरामपूरकरांनी परत दाखवून दिलेला आहे. श्रीरामपूर हा स्वाभिमानी आहे आणि श्रीरामपूरचा स्वाभिमान हा कुठेही वाकणार नाही हे दाखवून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये विकास कसा असतो ते आता तुम्हाला सर्व आम्ही मिळून दाखवून देऊ. श्रीरामपूरची जनता त्रस्त झाली होती, श्रीरामपूरची जनता त्रस्त झाली होती आणि आता त्या त्रस्ततेतून त्यांना कशी मुक्ती देता येईल आणि श्रीरामपूर गाडी घसरली होती विकासाची, ती परत रुळावरती आम्ही आणून देऊ. सर्व श्रीरामपूरच्या जनतेचा धन्यवाद, मायबाप सर्व मतदारांचा धन्यवाद.
जे राजकीय भूकंपाची जी अ, भूमिका होती, राजकीय भूकंप, आता हा राजकीय भूकंप कसा येणार?
पहिल्या दिवसापासूनच काही राजकीय भूकंप नव्हता, काहीच नव्हता. मी आम्ही अगोदर सांगितलं होतं आम्ही अठरा प्लस सीटं निवडून आणू. नगराध्यक्ष कमीत कमी कमीत कमी आम्ही सांगितलं होतं सात हजार मतांनी निवडून आलो, ते सत्य झालेलं आहे. सर्व संघटनेचा जे स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांच्या आणि काँग्रेसची जी ब- बळकट संघटना होती यांनी दाखवून दिलं की श्रीरामपूर हे फक्त काँग्रेस आणि काँग्रेसच्या विचारावरती चालणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.